जिल्हा प्रशासनानं पावसाळ्यापूर्वी नालेसफाई केल्याचा दावा फोल ठरलाय. अवकाळी पावसामुळे कागल इथल्या कुरणे वसाहतीमध्ये आज गटारीचं पाणी घरामध्ये घुसलंय. तसंच अरुंद गटारींमुळे हे पाणी रस्त्यावर आल्यानं या परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलंय. नगर परिषदेनं लवकरात लवकर यावर उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकातून होतीये. कागल शहरातील वड्डवाडी कुरणे वसाहतमध्ये काल झालेल्या अवकाळी पावसामुळे गटारांची दुरावस्था आणि त्यामुळे निर्माण झालेल्या गंभीर समस्यांनी नागरिक त्रस्त झालेत. वेळेवर सफाई न झाल्यानं गटारातील घाण मोठ्या प्रमाणात रस्त्यावर आणि लोकांच्या घरात शिरल्यानं नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. अवकाळी पावसामुळे गटारे तुंबून गटारातील पाणी आणि कचरा अक्षरशः घरांमध्ये घुसला. यामुळं संपूर्ण वसाहतीत दुर्गंधी पसरली असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. डास आणि इतर कीटकांचा प्रादुर्भाव वाढण्याची भीतीही व्यक्त होतीये. स्थानिक नागरिकांनी अनेकदा मागणी करूनही गटारांची रुंदी वाढवण्यात आली नाही, गटारांची नियमित सफाई केली जात नाही अशी तक्रारही नागरिकांनी केली आहे. यामुळं पावसाळ्यात दरवर्षी हीच समस्या उद्भवते असं नागरिकांचं म्हणणं आहे. स्थानिक रहिवाशांनी नगरपालिका प्रशासनाकडे तातडीने लक्ष देण्याची आणि या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची विनंती केली आहे. गटारे मोठी करावीत आणि त्यांची वेळोवेळी साफसफाई करावी अशी प्रमुख मागणीही नागरिकांकडून होतीये. गटारांच्या या दुरावस्थेमुळे आरोग्याच्या गंभीर समस्या निर्माण होण्यापूर्वीच प्रशासनानं यावर लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.